हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आम्ही आता चाललो शेतामध्ये. तर सकाळी म्हणजे सकाळपासून चाललो होतं जायचं जायचं म्हणून. अगोदर ठरलं 1ला जाऊ, 2ला जाऊ, पण आवरलं नाही, त्याच्यामुळे मग 4 वाजत, बरोबर 4 वाजून 4:15 झाले. तर आता निघालं. तिथं काय हो?
झोपड्या आलेल्या असतात
होय. सुरेखाचा. तर आता अर्ध्या रस्त्यामध्ये आलात आणि ह्या वेळेस ना जोपर्यंत म्हणजे मागच्या वेळेस जेवढं आम्ही आलो होतो तोपर्यंत रस्ता चांगला नव्हता आणि ह्या वेळेस शेतातला रस्ता जो आहे तो चांगला झाला. तर वहिनीला आधीच विचारलं होतं गाडी घेऊन जायचं, रस्ता चांगला का, पण रस्ता मस्त झाला एकदम. हा, अगोदर नव्हता एवढा चांगला, नुसते दगडच होते आणि एवढं मोठे मोठे दगड, त्या गाडी त्याच्यातून गाडी घालायची. पण आज चांगला झालाय रस्ता आहे. दाखवते तुम्हाला पण रस्ता हे बघा. नाहीतर ह्या रस्त्याने सगळे दगडच होते सगळे. गाडी इथून रानात जायला 1 तास लागत होता गाडी घेऊन जायला, आहे का नाही वहिनी? हळू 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 गाडी घेऊन जायचं. मस्त झालंय.
तरी ते उकलायला लागलाय रस्ता.
आता हे
उकलायला लागलाय किती गाड्या ट्रॅक्टर.
बाय. तर ह्या ताई पण यायला शेतामध्ये काल आणि यांनीच पूजा वगैरे काल केलेली. आसऱ्याची पूजा काल झाली. आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच. आणि काल मस्त असा कार्यक्रम झाला, छान पार पार पडला, <laughs> मस्त झाला. होय, अहो बोला काहीतरी, कुठे गेलाय? त्यांना सवय नाही व्हिडिओमध्ये पहिल्यांदा चालत तर. इथं आहेच का थोडासा आहे, थोडासा असा खराब आहे इथून पुढचा रस्ता, बाकी रस्ता सगळा चांगला झाला. आणि आता शेतात काय आलंय काय नाही काय माहित नाही, बघूया. रील्स पण बनवायच्यात जरा जाऊन, 2-4 2-4 म्हणता म्हणता 8-10 होतील म्हणा तसं. रील्स वगैरे बनवून मग परत थोडंसं बसून निघायचं. अंधार होईपर्यंत बसायचं शेतात. आलो आता शेतात आणि गाडी आहे बघा इकडे लावली आहे. आणि हे आता आमचं शेत इथून पुढे चालू झालं. हा नाही घेतली या ना, घेतली घेतली. तर ही ज्वारी आहे ही सगळी, हे बघा आत्ताच उतरलो गाडीतून. हा काय अटकलं? त्या मावशीच्या पाठीमागं चल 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 चल. तर मी तर अडकले होते.
आपले का पुढचं
ज्वारी मस्त आली, आता काढायला पण आली आहे ज्वारी वगैरे. हा
एक फुल अटकलेलं पुन्हा पप्पाने फास्ट कोशिश करून काढली टायर.
हो, चला, टायर कोशिश करून काढली. अर्धी हिंदी ना अर्धी मराठी बोलतोय पोरग. चल, शेतात चालायला सुद्धा येणार हे बघ गेले त्या तन्मयमुळं मी पाठीमागच. आणि हे ज्वारी त्यांनी यायले तिकडून, दिसले का? दिसले. चल, हे गहू आहे, हा हा गहू. किती दिवसांनी शेतात आले ग बाई मी. होय तन्मय, आपण किती दिवसांनी शेतात आलो ना? होय. ही ज्वारी, हा गहू. अरे चल, हे बघ ढाळे
कुठे?
हाय. चल, नंतर खाऊया, नंतर चल.
अगं मम्मा, मी पाठी आहे.
पाठी आहेस होय? मी म्हणलं पुढंच गेलास काय की. चल. चला. हे का हरभरा आलाय हा इकडे, हा सगळा हरभराच आहे.
इकडे सगळे पुढे गेले.
ढाळे आहेत म्हणायचं खायला. चलो. ह्याची आंब पायाला लागली ना हरभऱ्याची, खाजवते पायाला तन्मया.
मम्मी.
हा चल.
मी नाही जाणार पुढे आता.
चल चल चल, वाळले तिथं चल. इकडे थोडे थोडे बोललेत. अरे चल लवकर लवकर.
आता खाजू ना मला.
नाही खाजवत, चल. हो, मी पण चला की, पॅन्ट घातली की आपण. चला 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 चला. आलाय गहू, चांगला आलाय गहू ना,
हम्म.
मस्त आलाय.
हा गणेश मंदिराजवळ किल्ला.
आणि इकडून पूर्ण हा असं. आणि तिकडे बघा भाऊ आहे तिकडे,
गणेश मंदिर.
चला मम्मी तर मागून मागून.
दिसला का? हे काय हा.
तिथं
ए आतमध्ये नका जाऊ.
मम्मा, हे कलर आणि पळायची वाटे.
पाणी दिलंय काय की.
मंदिराच्या लेटर हेडवर आणि शेवटी आपला
ऊन आहे. हा हा हा, ऊन आहे कसलं आणि कशाला जायचं तिकडं? सावलीत बघा कुठे आहे सावली.
चल, कुठं जायचं आपल्याला तिकडं?
आपला
कुठं सावलीत नाही किंवा सावली तिथंच होती ग.
जाता जाता लय
सावली तिथंच आहे
आपला विश्वासून
हा,
जिथून आपण आला तिथं.
लिही आणि नंतर मग मी कोणाला ते तिकडे सही करायला.
मग तीच म्हणलं होतं मी.
पण व्हिडिओ ही बनवायचे म्हणून इकडं आलात.
चल विशाल मामा, माहिती तर मी जाऊ का?
तिथं सावली होती, व्हिडिओ बनवायचे, रील्स वगैरे म्हणून इकडं आलात.
चल विशाल मामा का.
आता इथं सावलीच नाही, मुलांना कुठं बसवायचं?
चल विचार मामाला विचारू.
इकडे एक झाड होतं की, काय केलं तिथलं?
कुठलं?
तिथं होतं ते लिंबाचं झाड.
तोडले सगळे.
सगळं तोडलं, आता उन्हात बसायचं.
नाही, तिथं चांगलं होतं, आपण आला तिथंच बसायला.
सावली कुठे आहे?
तिथं पण सावली होती पाटील, पाणी नाही तिथे.
हा.
चला येऊ राऊंड.
बसायचं का तिथं त्या कोपऱ्यावर?
हा
ते बोराचं झाड आहे ना,
ते नाही वाटत असलं.
तिथं बी सावली आहे की, आहे की सावली.
तिकडे जाऊ त्या बोराच्या झाडाकडे,
चल.
चला मग.
पाणी पण तिथे जवळ.
चला, ए चला.
तिथून सरळ चला ना,
कुठून
कुठून म्हणते दादा?
कुठून हो?
तिकडून जाऊ म्हणतात सरळ.
तिथून सरळ बोललो.
तर
कुठून या तिकडं.
अहो इथूनच चला हो.
हा, आता तुला माहित नाही बाई, तू दररोज येणार. आम्ही कुठून बी घुसत असतो तर तिकडून इकडून कुठून बी जायचं.
गॉगल बी राहिला गाडीत.
चप.
चला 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 चला.
चल.
बघ की.
चल तू पुढं म्हणजे सगळे मागे
अरे असंच असतं शेतात, चल.
कुठून बी घुसत असतो आणि कुठलं.
चल.
आई इकडून तिकडं, तिकडून इकडं, हे लेकर हो काय बा. चल, हे यांना चालायला सुद्धा येईना म्हणल्यावर अवघड आहे शेतात.
लागली करायला. साखर आणली.
काय त्याला चालायला येईल का आधीच? <laughs> त्याच्या गळ्यात टाकलंय. काय आणायला?
मला पण. अरे चला की तुम्ही.
तिकडं तिकडं गेल्यावर एका जाग्यावर चला. का इकडं आम्ही आता हरभऱ्यामध्ये आलो बसायला.
एक इकडं.
हरभरा वहिनी उपटायला धुवून धुवून परत खाण्यासाठी.
काय जाऊन झोपून नको.
इकडे अलकाताई बसल्यात, इकडे त्यांनी बसलेत, तनिष्का, तन्मय.
पडलं
काय ठेव आता.
हा.
खाली.
आरोही हिरोईन, आरू पारू.
मम्मा, माझी इकडची पेन हरवली गाडीत.
हो का? माझ्या तोंडावर अंधार यायला आला उजेड. तिकडं पाणी द्यायला चालू आहे शेतात.
कुठून?
तनिष्का
काना फुकताना तुला काय झालं नाही का अंगात अंगात?
थोड्या 2-4 रील्स बनवल्या आणि निघालो आता तिकडे गव्हामध्ये बनवायच्या, यांच्या आणि माझ्या मुलांच्या बनवायच्या. तर मग म्हटलं आता तिकडे जाऊया. आणि जरा कसं थोडासा दिवस कमी झाल्यावर पण छान येतात रील्स वगैरे, उजेड वगैरे चांगला असतो. त्याच्यामुळे आता चाललो गव्हामध्ये, तिथे थोड्याशा छान छान रील्स बनवते. आणि मग तिथून परत हुळा भाजला वाटतं वहिनीने. हुळा म्हणजे हे काय म्हणते, हे हरभरे भाजलेत ना.
कुठे?
मी आणि ताई तिकडे ज्वारीमध्ये रील्स बनवत होतो, त्यावेळी वहिनीने हरभरे वगैरे भाजले तिकडे.
आपण आता
मला तर माहीत पण नव्हतं, आम्ही तिकडेच होतात दोघीजणी.
कुठे जायले रस्त्यावर भागायचं, तोडायचं.
मग आता बराच वेळ झाला येऊन, थोडेसे व्हिडिओ बनवले, रील्स बनवले.
मम्मा, बॉटल, पाण्याची बॉटल.
गाडीत असेल, गाडीत पाणी आहे, गाडीतलं पिचं.
थकलं गं.
थकला, अंधार पण झाला आता आणि म्हणताय थकला गे.
अगं, किती वेळ खेळला मी.
होय
बापरे,
दाडिंब दाडिंब.
हा हा.
चलाय सुद्धा नाही लागलं गं मम्मी.
चला चला, अंधार पण झालाय ना आता. हे काय पुढे अलकाताई चालले, तर मग पाठीमागं वहिनी आणि भाऊ पाठीच आहेत अजून दोघं जण, त्यांनी पण गेले पुढं. तर आता घरी चाललो आता, जास्त काही लांब नाही, जवळच आहे. पहिला तरी कसा रस्ता खराब होता, त्याच्यामुळे जास्त हे नाही वाटलं. म्हणजे पहिलं टाईम लागायचा यायला शेतामध्ये, कारण रस्ता खराब होता. आणि आता रस्ता चांगला झाला, त्याच्यामुळे किती 5 मिनिटातच पोहोचलो आम्ही. 5 मिनटं पण नाही, लवकरच पोहोचलो. हे बघा, ही ज्वारी आमची.
आली का मामी? किती अंधार झालाय. अरे चल माझी ओळ. आया, एवढा पाठी राहिला होय तू? बघितलंच ना मी तुला. थांब थांब, आले थांब. अंधार झालाय ना आता, आहे की नाही? चल हात पकड, चल पुढं पुढं चल माझ्या, चल पुढं. किती अंधार झाला बघितला काय?
आधीच थकले नाही मी.
आधीच थकलाय तू शेतात चालून चालून. अंधार झाला तर निघायला आम्हाला.
7 वाजले, 7:00.
हो, 7 वाजल्यात बरोबर निघायला. तरी अंधार ह्या वेळेस उशिरा पडला आहे ना, हा तर लवकर पडत असेल. भाऊ ती गाडीवर आहे, आम्ही सगळे गाडीत बसलो, कारण त्याने गाडी पण आणली होती, त्याच्यामुळे मग तो गाडीवर चाललाय. आरोही.
हो पुढे गाडी, पुढे गाडी, ती तुमची गाडी.
हा. डोकं काढ गं तुझं. दिसायला सगळेच.
कुठे?